सगळ्या सोयऱ्याचा अध्यादेश नाही काढल्यास मुख्यमंत्र्यांना पंढरपूर इथं शासकीय महापूजा करू देणार नाही, राज्य प्रवक्ते संतोष पाटील. मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मुंबईमध्ये मराठा समाजाला आरक्षण मिळावे व सगळ्या सोयऱ्या सोयऱ्यांचा अध्यादेश काढावा या मागणीसाठी मुंबई आझाद मैदानावर मोर्चा काढला होता. हा मोर्चा वाशी या ठिकाणी राज्य सरकारने थांबवण्यास सांगितलं, कारण ज्या काही मराठा समाजाच्या मागण्या आहेत त्या सर्व मागण्या मान्य करण्यात येईल असा आदेश मराठा योद्धा माननीय मनोज जरांगे पाटील यांना मिळाला होता. त्यामुळे वाशी या ठिकाणी त्यांनी मोर्चा थांबवण्याचा निर्णय घेतला. दुसऱ्या दिवशी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदे यांनी वाशी या ठिकाणी येऊन मनोज जरांगे पाटील यांना आपण या ठिकाणी आपला मोर्चा थांबवा आणि तुमच्या ज्या काही मागण्या असतील त्या राज्य सरकार मान्य करेल असं छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन सांगितले होते व आम्ही मंत्रिमंडळात सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश काढू असं सांगितले होते. यावेळेला मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी मुख्यमंत्र्यांना सांगितले होते की आपण दिलेला शब्द पाळा व या गुलालाचा अपमान करू नका. परंतु त्याला आता एक वर्ष होत आले तरी अजूनही माननीय मुख्यमंत्री व राज्य सरकार यांनी कुठलीही दखल घेतली नाही व सगळ्या सोयऱ्याचा अध्यादेश काढला नाही. यासाठी प्रत्येक जिल्ह्यामध्ये मराठा योद्धा माननीय मनोज जरांगे पाटील हे अध्यादेश काढून आंदोलन करत आहेत. परंतु आम्ही वारीमध्ये सामील होऊन याद्वारे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री व त्यांच्या मंत्रिमंडळाला इशारा देत आहे की आपण दिलेला शब्द आपण पाळला नाही व वाशी इथं आपल्याला लावलेल्या गुलालाचा आपणच अपमान केला. त्यामुळे आम्ही येत्या सतरा तारखेला पंढरपूर इथं आषाढी एकादशी दिवशी आपल्या हस्ते होणारी शासकीय महापूजा करण्यापासून आपणास रोखणार आहोत, अशी माहिती मराठा स्वराज्य संघाचे राज्य प्रवक्ते माननीय संतोष पाटील यांनी नातेपुते इथं संत ज्ञानेश्वर माऊली यांच्या पालखीमध्ये व वारीमध्ये सामील होऊन आपल्या तीव्र भावना व्यक्त केल्या. डॉक्टर श्रीकांत भोसले, उदयवार्ता न्यूज, मिरज तालुका प्रतिनिधी, संपादक आवाज सांगली वृत्तपत्र.
आज आम्ही नातेपुते या गावामध्ये ज्ञानेश्वर माऊली यांच्या या दिंडीमध्ये गेले सकाळपासून आम्ही चालत आलेलो. आता सध्या आम्ही या नातेपुते शहरामध्ये आहे आणि या ठिकाणी माऊलीचं दर्शन घेण्यासाठी जात आहोत. या ठिकाणी आज पाऊस नाही, त्यामुळे या वारकरीमध्ये या दिंडीमध्ये सामील झालेले सर्वजण आपल्या एक भक्तांनी, एक चांगल्या भक्तांनी या ठिकाणी देवदर्शन करत आहेत. या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यालाही धन्यवाद देतो की त्यांनी दिंडीसाठी मदत केली आणि त्यांचा आम्ही या ठिकाणी आभार मानतो. तसेच दुसरं गोष्ट की या सतरा तारखेला आषाढी एकादशी आहे आणि या आषाढी एकादशीनिमित्त महाराष्ट्राचे मुख्यमंत्री येत असतात आणि त्या वारीच्या आधी आम्ही त्यांना या ठिकाणी नम्र विनंती करतो की त्यांनी वाशी या ठिकाणी ज्या वेळेला मनोज जरांगे यांचा त्या ठिकाणी मुंबईमध्ये प्रवेश होणार होता मोर्चासहित आणि त्यांची मागणी होती की मराठा समाजाला आरक्षण द्यावं आणि त्यांच्या काय मागण्या असतील मान्य करावं, त्यावेळेला मुख्यमंत्र्यांनी तिथे येऊन त्या मागण्या मान्य करण्यासाठी आलते आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी शपथ घेऊन सांगितले होते की मी मराठा समाजाला आरक्षण देतो. आणि दुसरी गोष्ट अशी होती की त्या ठिकाणी सगळे सोयरे मनोज जरांगे पाटील यांचं दुसरं म्हणणं होतं की सगळे सोयरे यांचं या ठिकाणी अध्यादेश निघाला पाहिजे. त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी गुलालाची शपथ घेऊन सांगितली होती की हा अध्यादेश काढतो, अजूनपर्यंत हा अध्यादेश काढला नाही. येत्या सतरा तारखेला मुख्यमंत्री पंढरपुरात येत आहे. आमची याद्वारे त्यांना एक विनंती आहे की आपण या चार पाच दिवसामध्ये सगळे सोयरेचा आदेश काढावा, नाहीतर आपण येणाऱ्या आपल्याला या वारीसाठी त्या ठिकाणी आम्हा आम्ही तुम्हाला घेराव घालून आम्ही त्या आपल्याला आपल्या हस्ते त्या ठिकाणी पूजा होऊ देणार नाही, अशी आम्ही या ठिकाणी या वारकऱ्यांच्या सगळ्या साक्षीनं आणि ग्वाहीनं आपल्याला नम्र विनंती आहे. धन्यवाद.